नमस्कार, मी आज तुम्हाला रव्याचा मऊसूत शिरा बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी एक कढई घेतली आणि आता गॅस पेटवते आहे. मी त्यामध्ये एक वाटी भरून रवा टाकणार आहे. आणि तो चांगला खमंग होईपर्यंत भाजून घेणार आहे. अशा पद्धतीने रवा हलवत हलवत 5-1 मिनटं असं खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. थोडासा रवा भाजत आला की गॅस कमी करायचा आहे आणि कमी गॅसवर पण छान भाजून घ्यायचा आहे. बघा, आता याला असं खमंग वास सुटायला लागलेला आहे. बरीच जणं तुपावर रवा भाजून घेतात, पण मी असा कोरडाच रवा भाजून घेते, कारण तो मग रवा पाण्यात सोडताना खूप छान मोकळ्या पद्धतीने सोडता येतो, पटपट हलवता येतो. तुपात भाजला की जरा त्याच्या गाठी बांधलेल्या असतात, मग गाठी होण्याची शक्यता असते. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही तुपात भाजून घेऊ शकता, पण मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही शिरा करून बघितला ना, खूप छान होईल. नक्की करून बघा. आता हे छान भाजला आहे रवा, बघा कशा वाफा यायला लागल्या त्याच्यातून. आता मी ताटात काढून घेते. आता त्याच कढईत मी गोवर्धनचं 5 ते 6 चमचे तूप टाकणार आहे. तूप टाकायला कंजूशी करायची नाही, भरपूर तूप घालायचं.
आता या तुपात मी काजूचे तुकडे तळून घेणार आहे. ते बारीक गॅसवरच तळून घ्यायचे, खूप लाल होऊ द्यायचे नाही आणि खूप कच्चे राहू द्यायचे नाही. अशा पद्धतीने ते थोडेसे लाल व्हायला लागले. बघा, आता मी रव्याच्या ताटातच काढून घेणार आहे. आता या तेलामध्ये हीच वाटीने मोजून साखर घालणार आहे, पाऊण वाटी. एक वाटी रवा घेतला होता आणि त्याच्यात साखर घालते पाऊण वाटी. हे बघा, ही गच्च वाटी भरून रवा होता. आता ही पाऊण वाटी साखर घालते आणि ह्याच वाटीच्या मापाने मी त्याच्यात 2-2.25 वाटे पाणी घालणार आहे. बघा, एक वाटी, ही दुसरी वाटी टाकते आणि अगदी थोडंसं बघा वरून टाकते. त्यामुळं पाणी कमी पडलं तर रवा असा घट्ट होत नाही, मोकळा मोकळा होतो. थोडंसं जास्त झालं तरी काय हरकत नाही, तो आटतो नंतर रव्यामध्ये. आता याला चांगली उकळी येऊ द्यायची, मधून मधून असा हलवायचा आहे. आता बघा, एव्हरेस्टचं दूध मसाला आहे, मी याच्यामध्ये एक छोटा चमचा भरून टाकणार आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही विलायची पावडर टाकू शकता. बघा, मी याच्यात टाकलं आहे आता आणि खूप छान टेस्ट येते शिऱ्याला.
आता याला उकळी यायला लागलेली आहे. आता याला चांगली उकळी आली की गॅस बारीक करायचा आहे आणि त्याच्यात ही ताकातले काजू अगोदर टाकून घ्यायचे आणि थोडा थोडा रवा टाकून असं हलवत हलवत मिक्स करून घ्यायचं. गाठ होऊ द्यायची नाही. मी कोरडा रवा भाजून घ्यायचा. हेच कारण आहे की नवीन शिकणाऱ्या मुलींना ते रवा तुपात भाजल्यामुळं असा जरा गाठीयुक्त होतो, त्यामुळं असा मी रवा सुक्काच भाजून घेत असते कोरडा. आता असं हलवत करायचं आहे. एक 2 मिनटं वाफ काढून घ्यायची. आणि याच्यावर झाकण ठेवायचं आहे 2 मिनटं. आता 2 मिनटं झाली आहे. आता हा रवा असं मिक्स करून घ्यायचं आहे सगळ्या बाजूने. बघा किती छान मऊसूत झाला आहे. आता बघा हा शिरा तयार झाला आहे. आता मी हा सर्व करते. हे बघा किती छान झाला आहे मऊसूत. हे बघा अशा पद्धतीने मी रवा बनवलेला आहे गोडाचा शिरा. तुम्हाला कसा वाटला तो नक्की करून बघा आणि मला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.